नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये रथसप्तमीचे महत्त्व, पूजाविधी आणि कथा जाणून घेणार आहोत. माघ शुद्ध सप्तमीला रथसप्तमी असे म्हणतात. माघ शुद्ध स प्रतिमेपासून स्त्रिया उपवास करतात. दररोज सूर्योदयावेळी उगवत्या सूर्याची उपासना करतात. रथसप्तमीपर्यंत उपवास धरतात. रथसप्तमीच्या दिवशी अंगणात तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढतात. त्यावर एका पाटावर सात घोड्यांचा रथ काढून त्यात सूर्याची प्रतिमा काढून पूजा करतात. सूर्याला लाल गंध, लाल फुले अर्पित करतात. नैवेद्यात खीर बनवून ठेवतात. अंगणात गोवऱ्या पेटवून त्यावर मातीच्या भांड्यात दूध घालून दूध उतू जाईपर्यंत ते उकळत ठेवतात. रथसप्तमी हा सूर्याच्या उपासनेचा दिवस आहे. या दिवसाचे व्रत म्हणून महत्त्व आहे. या पूजनाने समृद्धी प्राप्त होते. आदिती आणि अशक अशप्य यांचे पुत्र सूर्य यांचा जन्मदिवस आहे असे मानले जाते. भारताच्या विविध प्रांतामध्ये पण रथसप्तमी साजरी केली जाते. दक्षिण भारतात तर हा सण खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. संस्कृतीच्या दृष्टीने या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. सूर्याची उपासना पूजा या दिवशी करण्याचे महत्त्व आहे. दक्षिण भागातील समुद्रतटीय ठिकाणी असलेल्या गावामध्ये रथयात्रा काढली जाऊन ब्रह्मोत्सव साजरा केला जातो. दक्षिण भारतातील वास्तव्य असलेल्या तिरुमला तिरुपती बालाजी मंदिरात हा दिवस मोठ्या सणाच्या रूपात साजरा केला जातो. भारताचे विविध प्रांत बिहार, झारखंड तसेच ओडिसामध्ये हा दिवस उत्साहाने साजरा केला जातो. आता बघूया रथसप्तमीचे महत्त्व. माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो. या रथाला सात घोडे असतात म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला जातो. या दिवशी आदित्यनारायणाची पूजा करतात. सूर्यग्रहाचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहामध्ये आहे. सूर्य स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रह त्यांचा प्रकाश घेतात. अशा या सूर्याला देव मानून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच रथसप्तमी. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्यांच्या रथाचे सात घोडे यांचा संदर्भ या रथसप्तमीला आहे. सूर्याच्या रथात सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भूलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक या सप्तलोकांमध्ये भ्रमण करण्याचे सामर्थ्य आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचे सूचक असून उत्तरायण म्हणजे उत्तर दिशेकडून मार्गक्रमण करणे.
रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असे देव देवळात असल्यामुळे ज्या प्रकारे देवळाला महत्त्व प्राप्त होते तसेच महत्त्व सूर्याच्या रथाला हो देखील होते. त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकारक रथाचीही पूजा केली जाते. रथसप्तमीची पूजाविधी. रथसप्तमीला अरुणोदयाकालीन स्नान करावे. सूर्यदेवाची बारा नावे घेऊन बारा सूर्यनमस्कार घालावे. पाटावर रथात बसलेल्या सूर्यनारायणाची आकृती काढून त्यांची पूजा देखील करावी. त्यांना लाल फुले वाहावीत. सूर्याला प्रार्थना करून आदित्य हृदयस्तोत्रम, सूर्याष्टकम आणि सूर्यकवचम यापैकी एखादे स्तोत्र भक्तिभावाने म्हणावे किंवा ऐकावे. खीरपुरीचा नैवेद्य दाखवावा. सूर्यदेवांच्या रथाला असणारे सप्त अश्व सप्ताहातील सात वार व बारा चाके बारा राशी दर्शवतात. या बारा राशींचे प्रतीक म्हणून देवासमोर बारा प्रकारच्या धान्यांच्या राशी मांडून त्यांची पूजा केली जाते. अंगणात गोवऱ्या पेटवून त्यावर एका बोळक्यात दूध उतू जाईपर्यंत तापवतात, म्हणजेच अग्नीला समर्पित होईपर्यंत ठेवतात. त्यानंतर उर्वरित दुधाचा सर्वांना प्रसाद देतात. रथसप्तमी कथा. श्रीकृष्णाचा मुलगा शांब याला स्वतःचा खूप अभिमान झाला होता. एखादा दुर्वास ऋषी श्रीकृष्णास भेटण्यास आले होते. दुर्वासा ऋषी हे अत्यंत रागीट स्वभावाचे होते, हे श्रीकृष्णाच्या मुलास माहिती नव्हते. दुर्वासा ऋषी खूप दिवसाच्या तापानंतर श्रीकृष्णास भेटावयास आले होते. दुर्वास ऋषी यांचे शरीर तापामुळे कमजोर झाले होते. तेव्हा हे बघून शांब यांना हल हसले. हसण्याचे कारण कळाल्यानंतर दुर्वासांना त्यांचा अतिशय राग आला आणि त्यांनी त्याला शाप दिला, तुला शरीर कुष्ठरोगी होईल. तसेच घडले देखील. अनेक वैद्यांनी त्यांची चिकित्सा केली पण फायदा नाही झाला. तेव्हा श्रीकृष्णाने त्यांना सूर्याची उपासना करण्यास सांगितले. वडिलांची आज्ञा मानून शांब याने सूर्य आराधना केली आणि काही दिवसांनी त्यांचा रोग बरा देखील झाला. अशाच नवीन नवीन माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.